नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कसं आहात सगळेजण? तर तुमचे माझ्या SIM गावंढळ या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्ही माझे व्हिडिओ बघतात तर खूप खूप धन्यवाद तुमचे. तर मित्रमैत्रिणींनो, काही लोकांचं कसं असते बघा की स्वतःचं घर सोडून दुसऱ्याच्याच घरामध्ये इंटरफेअर करायचं आणि इंटरफेअर करणारी व्यक्ती ही आपल्याच घरातील असते, परंतु ती तिच्या एका इंटरफेअरच्या चुकीमुळे त्या घरातील माणसात माणूस राहत नाही आणि घर पूर्ण विस्कळीत होतं. पण तिला काहीच देणं घेणं नसतं, तिला त्यातच मजा येत असते. तर मित्रमैत्रिणी, हे माझे अनुभव आहेत, ते कुणाच्या रिलेटेड नाही आहेत, तर प्लीज रागाला जाऊ नका. तर तिला तुम्ही जे उणे दुने बोलता, कुचकं बोलता, घालून पाडून बोलता, तिच्या परिस्थितीवर हसता, पण तुम्ही असा का विचार करत नाही की ती व्यक्ती आपल्या थकलेल्या आईवडिलांची सेवा करते, त्यांना खाऊ पिऊ घालते, त्यांना काय कमी जास्त झालं तर सगळ्यात पहिला ती बघत असते. तुम्ही येत नसता आपलं घर सोडून, सगळ्यात पहिला ती हजर असते आणि ती करत असते. त्याच्यामुळे प्लीज तुम्ही तिला समजून घेत जावा, तिचा रागराग करत जाऊ नका. ती फक्त तुमच्या दोन शब्दाच्या प्रेमाची भुकेली असते, पण तिच्या नशिबी तेही नसते. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माझे विचार कसे वाटले तर हे प्लीज कुणी रागाला जाऊ नका. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.